नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व शहरी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या निमित्ताने स्वच्छता ही सेवा मोहीम 14 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत raigad जिल्हा परिषद पाणी व स्वच्छता मिशन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी नाखले यांच्या मार्गदर्शनाखाली आवास समुद्र किनारी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड, सुरेश पाटील, रविकिरण गायकवाड, सुनील माळी, ग्रुप ग्रामपंचायत आवास सरपंच अभिलाषा राणे, ग्रामविकास अधिकारी जयेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सागरी सीमा मंच यशोधन जोगळेकर, निमेश परब, बाना हायस्कूलचे विद्यार्थी व शिक्षक तसेच आवासमधील ग्रामस्थ उपस्थित होते. किहीम, वरसोली, नागाव बीच, अलिबाग, नागाव बीच, उरण या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. दरम्यान पश्चिमेला श्रमदान, मानवी साखळी उपक्रम राबविण्यात आले. राजोडी समुद्र किनारा स्वच्छ करण्यात आला. या निमित्त vasai विरार महापालिकेने जागतिक विक्रम करण्याचा निर्धार केला आहे. या मोहिमेत तब्बल 10,000 नागरिक व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सामाजिक संस्था, महाविद्यालय, शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने vasaiच्या राजोडी समुद्रकिनारी सुमारे 4 ते 5 किलोमीटर समुद्रकिनारा स्वच्छ केला आहे. यावेळी जमा झालेल्या प्लास्टिकचे लाईव्ह रिसायकलिंग करण्यात आले. vasai विरार महापालिकेचे उपायुक्त नानासाहेब कामठे यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी या निमित्त संवाद साधला. माजी महापौर राजीव पाटील यांनीही आपले मत व्यक्त केले.
आजचा हा 21 सप्टेंबर हा दरवर्षी आंतरराष्ट्रीय सागरी किनारा दिन आहे आणि त्या अनुषंगाने जगभरामध्ये, त्या अनुषंगाने भारतात आणि महाराष्ट्रात आणि आपल्या vasai विरार महापालिका हद्दीमध्ये आपण हे संपूर्ण बीचेस आपण क्लिनिंगचे ड्राईव्ह घेतो. त्या अनुषंगाने आज हा 10,000 पेक्षा जास्त लोकांचा सहभाग असावा. त्यामुळे शाळकरी आपल्याला विद्यार्थी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, NGOs मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतात आजूबाजूला.
बघा, वर्ल्ड रेकॉर्ड वगैरे असं नाही आहे. जागतिक समुद्रकिनारा स्वच्छता दिन हा सर्व जगामध्ये पाळला जातो आणि त्याचाच एक नमुना म्हणून vasai विरार महानगरपालिकेनं उपक्रम केलेला आहे. vasai विरार महानगरपालिका आणि गो शून्य नावाची संस्था आणि इतर विविध संस्था यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्लास्टिक आणि ते त्याचं रियूज याचं प्रात्यक्षिक दाखवलेलं गेलेलं आहे. गो शून्य नावाच्या संस्थेने हा उपक्रम तयार केलेला होता की प्लास्टिकचा रियूज सायकल म्हणून.
आंतरराष्ट्रीय बीच क्लिनिंग डेच्या निमित्ताने आज संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचाच एक भाग म्हणून vasai विरार शहर महापालिकेतर्फे या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 10,000पेक्षा अधिक स्वयंसेवक, NSSचे स्टुडंट आणि या ठिकाणी काही नागरिक, NGOs यांचा सहभाग घेऊन आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहोत.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.